नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रियेचा पहिला टप्पा जे कॉलेज नोंदणी आहे आणि नवं पोर्टल आहे नव्याने कालपासून सुरू झालेलं आहे आणि कॉलेज नोंदणीकरता सत्तावीस मेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर आता या कॉलेज नोंदणीमध्ये आपण काय करायचं, यासारखे अनेक कॅन्डिडेट ज्यांना बी एडकरता प्रवेश घ्यायचा आहे असे प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलवरती विचारत आहेत. परंतु सध्या तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे. पोर्टलवरती कॉलेज नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला कॉलेजेस उपलब्ध होतील, फी किती आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला पाहता येईल. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच या वेळेमध्ये तुम्ही आवश्यक कागदपत्रे एकत्र करू शकता आणि त्याचबरोबर कॅप राऊंड प्रोसेस जी आहे ती येत्या काही दिवसांमध्ये सुरू होईल. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कॅप राऊंड अशी प्रोसेस असणार आहे. तर सध्या तरी तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. त्यानंतर जी काही ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल या संदर्भात सर्व अपडेट्स आणि अधिकृत परिपत्रक प्रसिद्ध झाल्यानंतरच आपल्या चॅनलवरती दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.